नमस्कार, Rajashree's व्यवसाय मंत्रा या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत करते. आज मी प्रयागराज येथे महाकुंभ दोन हजार पंचवीस इथे गंगा स्नानासाठी आलेली आहे. महाकुंभचं आगळं वेगळं असं वैशिष्ट्य आहे. आख्यायिका दोन तीन प्रकारे सांगितल्या जातात, परंतु मला ज्ञात असलेली आख्यायिका, महाकुंभचं महत्त्व आज या व्हिडिओच्या माध्यमातून आपणा सर्वांपर्यंत पोहोचवण्याचा मी प्रयत्न करत आहे. महाकुंभचं वैशिष्ट्य असं की पूर्वी दुर्वास ऋषींनी इंद्रांना एक हार दिलेला होता आणि तो हार इंद्रांनी अहंकारापायी म्हणा किंवा थोडंसं दुर्लक्ष करून ऐरावताच्या गळ्यात घातला आणि तो हार नकळतपणे ऐरावताच्या पाय पायाखाली तुडवला गेला आणि त्यानंतर इंद्रांनी क्रोधित होऊन देवदेवतांना शाप दिला, सॉरी दुर्वासांनी क्रोधित होऊन देवदेवतांना शाप दिला की तुमचं बल नष्ट होईल. आणि त्यानंतर देवदेवता चिंतित झाल्यानंतर असं ठरलं की देवदैत्यांमध्ये एक समुद्र मंथन होईल आणि समुद्र मंथनानंतर जेव्हा अमृतकुंभ निघेल चौदा रत्नापैकी, तर तो अमृतकुंभ ज्यांच्या वाट्याला येईल ते जिंकले जातील. अर्थातच दैत्य आणि देवतांमध्ये ज्यावेळेस समुद्र मंथन चालू असताना देवांचा इंद्रांचा पुत्र जयेश यांच्याकडे अमृतकुंभ सोपविण्यात आला आणि तो घेऊन जाता जाता झटापटीमध्ये चार ठिकाणी अमृताचे चार थेंब पडले. ते ठिकाणं म्हणजे हरिद्वार, प्रयागराज, उज्जैन आणि नाशिक. म्हणूनच या ठिकाणाहून बारा ठिकाणी, खरं तर ते थेंब बारा ठिकाणी पडलेले होते, त्यापैकी आठ स्वर्गामध्ये देवदेवतांच्या ठिकाणी आणि चार पडलेले पृथ्वी तलावरची ही महत्त्वाची तीर्थक्षेत्र आहे. म्हणून या तीर्थक्षेत्रांना अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. आणि महाकुंभचं जर म्हणाल तर इथं प्रयागराजला जे महत्त्व आहे तर गंगा, यमुना आणि सरस्वती हा त्रिवेणी संगम आहे माझ्या पाठीमागे, जिथे मी स्नानासाठी आलेले आहे. आणि या त्रिवेणी संगमावर स्नान केल्याने आपल्याला मोक्षप्राप्ती, पापापासून मुक्ती आणि एका आनंदी जीवन मोक्षाकडे वाटचाल आपली होत असते. म्हणून या स्नानाचं महाकुंभ पर्वणी दरम्यान, सिंहस्थ कुंभ दरम्यान आगळं वेगळं महत्त्व आहे. आणि हा महाकुंभचा जो योग योग आहे तर हा एकशे चव्वेचाळीस वर्षांनी आलेला आहे. जसं बारा वर्षांनी अर्धकुंभ, कुंभ आणि महाकुंभ एकशे चव्वेचाळीस वर्षांनी येत असतं. तर या पर्वणीचे साक्षीदार आम्ही होत आहोत. आणि महाकुंभ दरम्यान ज्यांनी ज्यांनी इथं स्नानाचा लाभ घेतला त्यांना नक्कीच गंगामय्याचा आशीर्वाद प्राप्त होत असतो. प्रत्येक हिंदू सनातनने नक्कीच या ऐतिहासिक क्षणाचं साक्षीदार व्हावं आणि महाकुंभ दरम्यान गंगा, यमुना, सरस्वती या त्रिवेणी संगमावर स्नान करावं ही या तीर्थयात्रेदरम्यान आपणा सर्वांना विनंती करेल. धन्यवाद.